नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता रागिनी तिच्या नवऱ्याला म्हणत असते, आहो तुम्ही खंबीर आहेत ही सगळी जबाबदारी पार पडायला. तेव्हा मात्र तो म्हणतो, सगळ्याच ठिकाणी मी नाही चालू शकत, काही ठिकाणी आकाशच हवा, सगळ्या जबाबदाऱ्या मी नाही हँडल करू शकत. तेव्हा आता रागिनी मनाशी हसून म्हणते, त्यासाठी मी आहे ना त्याची जागा घेण्यासाठी, लवकरच ती मी घेईल. तेवढ्यात मात्र रागिनीचा फोन वाजतो आणि ही सिस्टर मला का फोन करते आहे हॉस्पिटलमधली, आता तर तिला सगळे पैसे दिले आहे, मग का त्रास देते आहे, असं ती मनाशी विचार करते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की पौर्णिमा मात्र तिच्या आईला म्हणत असते की तू बघच आता येत्या 24 तासामध्ये या भूमीचं मी काय करते ते. दुसरीकडे मात्र आता सिस्टर आणि तिचा नवरा हे दोघेही जण खाली हॉस्पिटलचे आलेले असतात आणि घराच्या बाहेर उभे असतात. तेव्हा रागिणीला ते फोनवर सांगतात की आम्हाला आमचे पैसे द्या, नाही तर आम्ही आकाश भूमीला सगळं सत्य सांगून देऊ. तेव्हा मात्र आता रागिणीला टेन्शन येतं. दुसरीकडे भूमी मात्र त्या दोघांना बंगल्याच्या बाहेर हे काय करता आहे, हे तर हॉस्पिटलमध्ये होते या विचारामध्ये भूमी असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.